शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा माननीय राज ठाकरे साहेब हे दोघं एकत्र यावेत अशी चर्चा संपूर्ण जगभर, देशभर या ठिकाणी चालू आहे. खरं तर हे दोन्ही नेते एकत्र घडलेले आहेत, एका विचारानं घडलेले आहेत. शिवसेना प्रमुख माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन हे दोघंही घडलेले आहेत आणि तमाम महाराष्ट्रातील नव्हे देशातील जनतेची इच्छा आहे की हे दोन्ही भाऊ एकत्र यावेत. जर हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर जे महाराष्ट्र द्रोही आहेत, जे गद्दार आहेत, त्यांना धडा शिकवण्यासाठी, मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी हे दोघं भाऊ येणं काळाची गरज आहे, नितांत गरज आहे. म्हणून हे दोघं भाऊ पुन्हा एकत्र यावेत, दोघं भाऊ एकत्र येऊन युतीच्या वतीनं निवडणुका लढवावेत आणि महाराष्ट्राचं भलं करावं, मराठी माणसाचं भलं करावं आणि गद्दाराला आणि महाराष्ट्र द्रोह्यांना गाडून टाकावं अशी तमाम जनतेची मनोमन इच्छा आहे. तो दोघं एकत्र येण्याचा दिवस कधी उजळेल याची आम्ही जसं चातक पक्षी मृग नक्षत्राचं पाऊस पडण्याची वाट पाहतो, तसं आम्ही महाराष्ट्रातील शिवसैनिक, मनसे सैनिक आतुरतेने त्या दिवशी वाट पाहतो आणि तो सुवर्ण दिवस लवकर यावा अशी ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे. आणि दोन्ही नेत्याला आमची साकडं आहे की महाराष्ट्राच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या भल्यासाठी आपण आपसातले काही जे आहे मतभेद असतील, विचार असतील, ते बाजूला ठेवून दोघांनी एकत्र येऊन युती करून महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकावं अशी आमची दोन्ही ठाकरे बंधू समोर, त्यांच्यासमोर नतमस्तक विनंती आहे.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.